श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असे म्हणतात. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. संपूर्ण वर्षात एकूण 14 एकादशी येतात. त्यातल्या आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. अशी मान्यता आहे की भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर योग निद्रेत जातात आणि कार्तिक एकादशीला बाहेर येतात. तसेच या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी सकाळी सकाळी स्नान करताना तुळशीचे पान वाहून विष्णुपूजन केले जाते आणि संपूर्ण दिवस उपवास केला जातो. ज्यांना वारीला जाणे शक्य नसते ते भाविक घरातच राहून दिवसभर उपवास आणि विठुरायाचे जपनाम करत राहतात. ही वारी आळंदीपासून निघते ती पंढरीपर्यंत असते. या काळात सगळ्या वारकऱ्यांचे लक्ष हे चंद्रभागा स्नान, पंढरीचा वास आणि विठुरायाचे दर्शन याकडेच लागलेले असते. ज्या विठुरायाच्या दर्शनासाठी इतके दिवस चालत आलो तो भेटल्याचा आनंद सगळा क्षण एका क्षणात त्यांचा नाहीसा करतात. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी आलेली आहे. तर या एकादशीला सर्वात मोठी एकादशी म्हटले जाते. म्हणजे बघा, वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी येतात. म्हणजे दर महिन्याला 2 तर 15 दिवसांना एक अशा पद्धतीने वर्षभरात एकूण 24 एकादशी असतात. त्यातील सर्वात मोठी म्हणजे ही आषाढी एकादशी आहे. यानंतर चातुर्मास सुरू होतो. तर शास्त्रामध्ये सुद्धा आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी सुद्धा भगवान विष्णूंच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ मानल्या जातात. म्हणजे एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला चुकूनही जल अर्पण करू नये. तसेच यावेळी बघा, आपण पूजा करता वेळेस आपण काळे किंवा निळे कलरचे कपडे आहेत तर ते देखील घालायचे नाहीत आणि तसेच तामसिक भोजन करायचं नाही. आपलं हे आचरण शुद्ध व पवित्र असावं, यामुळे आपली एकाग्रता वाढत असते आणि ईश्वराच्या चरणी आपण तल्लीन होत असतो आणि पूजेमध्ये देखील आपलं लक्ष लागत असतं. तर आता पाहू की एकादशी येण्यापूर्वी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर आषाढी एकादशीला हरिपाठाचे वाचन करायचे आहे. हरिपाठाचे वाचन केल्यास श्री हरी विठ्ठल यांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. प्रत्येक एकादशीला तुम्हाला हरिपाठाचे वाचन करायचे आहे. जेव्हा तुम्ही हरिपाठाचे वाचन करणार आहात त्या अगोदर अष्टगंध, फुलं, अक्षता वाहून नमस्कार करून पूजा करायची आहे. नंतर हरिपाठाचे वाचन करायचे आहे. त्यामुळे या एकादशीला हरिपाठाचे पुस्तक तुम्ही नक्कीच घरी घेऊन या. जर तुमच्याकडे अगोदर असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही अवश्य हरिपाठाचे पुस्तक हे घेऊन यायचं आहे. यामुळे श्री हरी विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तसेच आषाढी एकादशी येण्यापूर्वी एक बुक्क्याची छोटी डब्बी आपल्या घरी आणायची आहे. विठ्ठलाची पूजा करताना पूजेमध्ये बुक्का अर्पण करायचा आहे. तसेच पूजा करताना आपल्या कपाळावर बुक्का नक्की लावायचा आहे. विठ्ठलाला बुक्का अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या आषाढी एकादशी अगोदर बुक्क्याची एक छोटी डब्बी नक्की खरेदी करा. बुक्का हा काळा आणि पांढरा या दोन्ही रंगात असतो. आपल्या महाराष्ट्रात काळा बुक्का वापरतात. विठ्ठलाला काळा बुक्का लावला जातो. हळद कुंकू विठ्ठलाला लावली जात नाही, कारण कुंकू हे आदिशक्तीचे प्रतीक आहे. तर विठ्ठल हे वैराग्य भावाचे, त्यामुळे विठ्ठलाला चंदन किंवा काळा बुक्का किंवा अष्टगंध लावला जातो. जर तुमच्याकडे अगोदर घरामध्ये बुक्का असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्ही घेऊन यायचा आहे. म्हणजे एकादशीच्या अगोदरच तुम्हाला हा बुक्का घेऊन यायचा आहे. त्याचप्रमाणे जर अष्टगंध असेल तरी देखील चालेल, चंदन असेल तरी देखील चालेल, परंतु बुक्का हा विठ्ठलाला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुम्ही एक डब्बी घेऊन या. बघा, या एकादशी येण्यापूर्वी तुम्ही तुळशीची माळ नक्की खरेदी करा. तुम्हाला जपासाठी आणि गळ्यात घालायला वेगवेगळी माळ वापरायची आहे. तसेच आपली जपमाळ इतर कोणालाही वापरायला देऊ नये, कारण आपली जी सेवा घडलेली असते त्या सेवेचा प्रभाव माळेमध्ये उतरलेला असतो. त्यामुळे आपली जी जपमाळ आहे ती इतर कोणालाही कधीही वापरायला द्यायची नाही. आणि म्हणूनच तुळशीच्या मालेने भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप खूप फलदायी असल्याचे सांगितले जाते. तुळशीच्या मालेने जप केल्याने भगवान श्रीहरी लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तसेच बघा, ही जर माळ आहे तर जी तुम्ही घालूही शकता, परंतु याचे नियम खूप कडक आहेत. म्हणजे तुम्हाला जर ही तुळशी माळ गळ्यात घालायची असेल तर तुम्हाला नॉनव्हेज बंद करावे लागेल आणि त्याच्यानंतरच तुमच्या गुरूंच्या आशीर्वादाने तुम्हाला ही माळ आहे तर ती गळ्यामध्ये धारण करायची आहे. कारण जेव्हा आपण तुळशी माळ गळ्यात घालतो तेव्हा आपले मन आणि आत्मा दोन्हींमध्ये शुद्धता निर्माण होते. यासोबतच मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तर बघा, तुमच्या शेजारील कोणी व्यक्ती जर पंढरपूरला गेलेले असतील तर त्यांना तुम्ही सांगू शकता की तुम्ही तिकडनं येत्या वेळेस एखादी तुळशीची माळ ही अवश्य घेऊन या.
किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळते त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुळशीची माळ ही अवश्य भेटून जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही एकादशीच्या अगोदर तुळशीची माळ ही अवश्य खरेदी करा. तसेच बघा, तुम्ही अजूनही काही गोष्टी आहेत तर त्या खरेदी करू शकता. तसेच टाळ, ही टाळ प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, कारण आपण नेहमी हरिपाठ करत असतो किंवा आरती करता वेळेस आपल्याला टाळ ही अवश्य लागत असते. जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही टाळसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा, विठ्ठल रुक्मिणीचं फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे नसेल तर ती देखील तुम्ही आणू शकता. तसेच त्यांना पिवळे वस्त्र खूप प्रिय आहेत तर तुम्ही त्यांना पिवळे वस्त्र देखील आणायचे आहेत. तसेच चंदन, तर हे देखील तुम्ही विठ्ठलाला लावू शकता. म्हणजे विशेष तिथींना किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही हे आवर्जून विठ्ठल रुक्मिणीला लावायचं आहे. तर बघा, यापैकी तुम्ही कोणतीही एखादी वस्तू ही अवश्य आणायची आहे आणि प्रत्येक एकादशीला या वस्तूंचा म्हणजे ज्या काही आपण वस्तू आणलेल्या आहेत त्यांचा आपण व्यवस्थित वापर करायचा आहे. तर बघा, श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहण्यासाठी आपल्याला ही एकादशी येण्या अगोदर या काही 3 वस्तू आहेत तर त्या अवश्य आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये अवश्य आणून तुम्ही ठेवा. यामुळे श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावर कायम राहील, तुमच्या घराची प्रगती होईल, तसेच तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल, तुमच्या घराची भरभराट होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.